ओल्या नारळाच्या वड्या सर्वांच्या आवडीचा गोड पदार्थ, अगदी रसरशीत, तोंडात टाकताच विरघळणारी, चविष्ट आणि कमीत कमी साहित्यात शिवाय पारंपरिक पद्धतीने बनवलेली. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात 15 मिनिटात ही वडी परफेक्ट चवीची बनवून तयार होते. नारळाची वडी दिसायला जितकी सुंदर तितकीच चवीला अप्रतिम आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीची नारळ वडी कशी बनवायची ते बघूया. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवर आपल्याला जाड तळाची कढई घ्यायची आहे. त्यानंतर 2 चमचे मी तूप घालणार आहे. आता यामध्ये आपल्याला 2.5 कप ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. इथं मी 2 नारळ व्यवस्थित फोडून त्यानंतर पाठीचा भाग काढून घेतलेला आहे. त्यानंतर नारळाचे बारीक तुकडे करून मिक्सरला मी नारळाचा चव तयार करून घेतला. अगदी पांढरा शुभ्र हा चव तयार झालेला आहे. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित आपल्याला चव परतून घ्यायचा आहे. अजिबात रंग बदलू द्यायचा नाही, नाहीतर वडी पांढरी शुभ्र होत नाही. आता यामध्ये आपल्याला 1.5 कप साखर घालायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. व्यवस्थित दोन्ही साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. इथं मी साखर घातली, तुम्ही साखरेऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकता. 2.5 कप नारळाचा चव, त्यासाठी 1.5 कप साखर अगदी योग्य प्रमाण आहे. परफेक्ट गोडीची ही नारळ वडी बनवून तयार होते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध घालायचं आहे. दुधासोबत मी सायसुद्धा घातलेली आहे, तर 2 चमचे साय आपल्याला घालायची आहे, म्हणजेच दुधावरची मलाई आपल्याला घालायची आहे. इथे मी फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईच्या दुधाचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्हाला दूध घालायचं नसेल तर तुम्ही अर्धा कप मिल्क पावडरचा सुद्धा वापर यामध्ये करू शकता. सतत ढवळत आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं आहे. साखर घातल्यावर गाठी होण्याची शक्यता असते, तर त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. त्यानंतर पुन्हा मिश्रण परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मिश्रण घट्ट व्हायला लागलं की वेलदोड्याची पूड घालूया. चव आणि सुगंध अप्रतिम येतो. तुम्ही यामध्ये केशर सुद्धा घालू शकता, टोटली ऑप्शनल आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता हे मिश्रण वडी बनवण्यासाठी परफेक्ट झालं का नाही ते कसं ओळखायचं? एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण काढायचं आहे. सुरुवातीपासून ते आतापर्यंत बरोबर 15 मिनिट झालेले आहेत. 15 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित मिश्रण बनवून तयार होतं. आता मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे, आपण चेक करूया. थंड झाल्यानंतर मिश्रणाची गोळी करून बघायची आणि हाताला चिकटलं नाही की समजायचं की आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. मिश्रणाची मस्त गोळी तयार झालेली आहे, हाताला सुद्धा चिकटत नाही. व्यवस्थित आपलं मिश्रण वडी सेट होण्याकरता तयार आहे. आता ताटाला मी तूप लावून घेणार आहे. वडी पटकन डिमोल्ड होते, त्यामुळे तुपाचा हात आवर्जून लावावा किंवा बटर पेपर असेल तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता. मिश्रण आपलं रेडी आहे. पटकन वडी सेट करून घेऊया. मिश्रण गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे.
आता आपण एका उलटण्याच्या मदतीने व्यवस्थित सेट करून घेऊया. जर तुम्हाला प्लेन वडी आवडत असेल तर वाटीला तूप लावायचं आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. गार्निशिंगसाठी इथं मी पिस्ता आणि बदामचे काप करून घेतलेले आहेत. व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचे आहे. टोटली ऑप्शनल आहे. प्लेन वडी सुद्धा चवीला अप्रतिम लागते, चवीमध्ये कुठेही फरक पडत नाही. माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या होत्या, त्या सुद्धा मी गार्निशिंगसाठी वापरलेल्या आहे. अतिशय आकर्षक आणि सुंदर ही वडी तयार झालेली आहे. आता 10 मिनिट वडी व्यवस्थित सेट होऊ द्यायची, त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायची आहे. जर वडी पूर्णपणे थंड झाली तर व्यवस्थित कट होत नाही. सुरीच्या मदतीने चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी 2 तास फ्रीजमध्ये हे मिश्रण सेट होण्याकरता ठेवून दिलं होतं. फ्रीजच्या बाहेर जर वडी सेट होण्याकरता ठेवली तर 4 ते 5 तास लागतात, मात्र फ्रीजमध्ये 2 तासामध्ये वडी व्यवस्थित सेट होते. 2 तासानंतर मी फ्रीजच्या बाहेर ताट काढलं, परफेक्ट वडी आपली सेट झालेली आहे. पुन्हा आपण व्यवस्थित कट करून घेऊया, म्हणजे पटकन ही वडी निघते. कॉर्नरची वडी काढायला थोडासा वेळ लागतो. वडी तुम्ही बघू शकता किती पटकन निघालेली आहे. अतिशय परफेक्ट चवीची ही वडी बनवून तयार झालेली आहे. दिसायला जितकी सुंदर तितकीच चवीला अप्रतिम आणि कमीत कमी साहित्यामध्ये आज आपण ही वडी तयार केलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व वडी व्यवस्थित काढून घेऊया. ही वडी 5 ते 6 दिवस आरामात टिकते आणि फ्रीजमध्ये जर ठेवली तर 8 ते 10 दिवस तुम्ही ही वडी खाऊ शकता. इथं आपल्या सर्व वड्या व्यवस्थित तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता 2 नारळाच्या इथं आपण वड्या तयार केलेल्या आहे. दिलेलं प्रमाण आणि सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट नारळाची वडी घरच्या घरी तयार करू शकता. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता किती परफेक्ट अशी आपली वडी तयार झालेली आहे. मस्त रसरशीत, चविष्ट आणि अगदी सुंदर ही वडी बनून तयार होते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिता's किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवनवीन रेसिपीजसोबत.